आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
जवळा गावात आज राजकीय शक्ती प्रदर्शनाचा इतिहास रचला गेला. माननीय अतुल मालक पवार यांच्या जाहीर सत्कार सोहळ्याने संपूर्ण परिसर अक्षरशः दणाणून गेला. गावातील रस्ते, चौक, गल्लीबोळ सर्वत्र एकच जल्लोष, एकच नाद, मालक मालक. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते अतुल मालक पवार यांचा भव्य आणि दणदणीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमापूर्वी निघालेल्या मिरवणुकीने गावात अभूतपूर्व वातावरण निर्माण केले. ढोल ताशांचा कडकडाट, बँजोच्या तालावर थिरकणारे कार्यकर्ते, घोड्यांचे रिंगण, फटाक्यांची आतषबाजी, प्रत्येक क्षणी उत्साह शिगेला पोहोचला होता. कार्यक्रमस्थळी नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. युवकांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. काही ठिकाणी गर्दी इतकी वाढली की आयोजकांनाही व्यवस्थापनासाठी धावपळ करावी लागली. हा केवळ सत्कार नव्हता, हा जनाधाराचा एल्गार होता. आपल्या भाषणात अतुल मालक पवार यांनी ठाम शब्दांत सांगितले की ही ताकद माझी नाही, ही ताकद जनतेच्या विश्वासाची आहे. विकासाच्या लढ्यात आपण कोणत्याही दबावाला झुकणार नाही. त्यांच्या या वक्तव्याला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांनीही आपल्या भाषणात अतुल पवार यांच्या नेतृत्वाची जोरदार प्रशंसा केली. जवळा गटाला सक्षम, दमदार आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळालं आहे, असे स्पष्ट शब्दांत सांगत त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टोला लगावला. गावात उशिरापर्यंत कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू होता. सोशल मीडियावर कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत होते. राजकीय वर्तुळात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली असून हा सत्कार सोहळा आगामी राजकीय समीकरणांना दिशा देणारा ठरेल, अशी चर्चा सुरू आहे. जवळा गावाने आज दाखवून दिले, नेतृत्वावर विश्वास असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो. माननीय अतुल मालक पवार यांचा जंगी सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते हा आगळावेगळा सत्कार संपन्न झाला आणि संपूर्ण परिसर घोषणांनी, टाळ्यांच्या कडकडाटाने आणि उत्साहाच्या लाटेने दणाणून गेला. कार्यक्रमासाठी कार्यकर्ते आणि नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. सभास्थळावर पाय ठेवायलाही जागा नव्हती. ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण आणि जल्लोषमय वातावरणात अतुल मालक पवार यांचे स्वागत करण्यात आले. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला खांद्यावर उचलत उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला. हा केवळ औपचारिक सत्कार नव्हता, तर जनतेच्या विश्वासाचा आणि वाढत्या जनाधाराचा भव्य उत्सव होता. गावातील तरुणाई, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांची मोठी उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. मालक पुढे चला, अशा घोषणांनी परिसर भारावून गेला. सत्कार स्वीकारताना अतुल मालक पवार यांनी उपस्थितांचे आभार मानत विकासकामांना आणखी वेग देण्याचा निर्धार व्यक्त केला. तर श्रीकांत दादा देशमुख यांनी आपल्या भाषणात पवार यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत त्यांना भविष्यातील सक्षम नेतृत्व म्हणून गौरविले. एकूणच हा सत्कार सोहळा राजकीय शक्ती प्रदर्शनाचे प्रतीक ठरला असून परिसरात त्याची जोरदार चर्चा रंगली आहे. माननीय अतुल मालक पवार यांच्या गाड्यांचा तताफा जवळा गावात दाखल होताच संपूर्ण परिसर दणाणून गेला.
रस्ते झाले लाल पिवळे झेंड्यांनी रंगलेले. ढोल ताशांचा कडकडाट, घोषणांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड जल्लोष. मालक पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, या घोषणांनी जवळा गाव अक्षरशः हादरून गेले. गावाच्या प्रवेशद्वारापासूनच शेकडो गाड्यांचा तताफा, हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि नागरिकांची तुफान गर्दी. हा केवळ दौरा नव्हता, हा होता जनाधाराचा एल्गार. महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती, तरुणाईचा प्रचंड उत्साह आणि ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद. जवळा गावाने आज स्पष्ट संदेश दिला, नेतृत्व दमदार असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो. राजकीय वर्तुळात एकच चर्चा, जवळा गटात वातावरण बदलतंय आणि मालकांची लाट वेग घेत आहे. गेला. माननीय अतुल मालक पवार यांच्या जाहीर सत्कार सोहळ्याने संपूर्ण परिसर अक्षरशः दणाणून गेला. गावातील रस्ते, चौक, गल्लीबोळ सर्वत्र एकच जल्लोष, एकच नाद, मालक मालक. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते अतुल मालक पवार यांचा भव्य आणि दणदणीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमापूर्वी निघालेल्या मिरवणुकीने गावात अभूतपूर्व वातावरण निर्माण केले. ढोल ताशांचा कडकडाट, बँजोच्या तालावर थिरकणारे कार्यकर्ते, घोड्यांचे रिंगण, फटाक्यांची आतषबाजी, प्रत्येक क्षणी उत्साह शिगेला पोहोचला होता. कार्यक्रमस्थळी नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. युवकांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. काही ठिकाणी गर्दी इतकी वाढली की आयोजकांनाही व्यवस्थापनासाठी धावपळ करावी लागली. हा केवळ सत्कार नव्हता, हा जनाधाराचा एल्गार होता. आपल्या भाषणात अतुल मालक पवार यांनी ठाम शब्दांत सांगितले की ही ताकद माझी नाही, ही ताकद जनतेच्या विश्वासाची आहे. विकासाच्या लढ्यात आपण कोणत्याही दबावाला झुकणार नाही. त्यांच्या या वक्तव्याला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांनीही आपल्या भाषणात अतुल पवार यांच्या नेतृत्वाची जोरदार प्रशंसा केली. जवळा गटाला सक्षम, दमदार आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळालं आहे, असे स्पष्ट शब्दांत सांगत त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टोला लगावला. गावात उशिरापर्यंत कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू होता. सोशल मीडियावर कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत होते. राजकीय वर्तुळात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली असून हा सत्कार सोहळा आगामी राजकीय समीकरणांना दिशा देणारा ठरेल, अशी चर्चा सुरू आहे. जवळा गावाने आज दाखवून दिले, नेतृत्वावर विश्वास असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो. आणि संपूर्ण परिसर अक्षरशः दणाणून गेला. गावातील रस्ते, चौक, गल्लीबोळ सर्वत्र एकच जल्लोष, एकच नाद, मालक मालक. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते अतुल मालक पवार यांचा भव्य आणि दणदणीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमापूर्वी निघालेल्या मिरवणुकीने गावात अभूतपूर्व वातावरण निर्माण केले. ढोल ताशांचा कडकडाट, बँजोच्या तालावर थिरकणारे कार्यकर्ते, घोड्यांचे रिंगण, फटाक्यांची आतषबाजी, प्रत्येक क्षणी उत्साह शिगेला पोहोचला होता.
कार्यक्रमस्थळी नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. युवकांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. काही ठिकाणी गर्दी इतकी वाढली की आयोजकांनाही व्यवस्थापनासाठी धावपळ करावी लागली. हा केवळ सत्कार नव्हता, हा जनाधाराचा एल्गार होता. आपल्या भाषणात अतुल मालक पवार यांनी ठाम शब्दांत सांगितले की ही ताकद माझी नाही, ही ताकद जनतेच्या विश्वासाची आहे. विकासाच्या लढ्यात आपण कोणत्याही दबावाला झुकणार नाही. त्यांच्या या वक्तव्याला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांनीही आपल्या भाषणात अतुल पवार यांच्या नेतृत्वाची जोरदार प्रशंसा केली. जवळा गटाला सक्षम, दमदार आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळालं आहे, असे स्पष्ट शब्दांत सांगत त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टोला लगावला. गावात उशिरापर्यंत कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू होता. सोशल मीडियावर कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत होते. राजकीय वर्तुळात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली असून हा सत्कार सोहळा आगामी राजकीय समीकरणांना दिशा देणारा ठरेल, अशी चर्चा सुरू आहे. जवळा गावाने आज दाखवून दिले, नेतृत्वावर विश्वास असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो. माननीय अतुल मालक पवार यांचा जंगी सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते हा आगळावेगळा सत्कार संपन्न झाला आणि संपूर्ण परिसर घोषणांनी, टाळ्यांच्या कडकडाटाने आणि उत्साहाच्या लाटेने दणाणून गेला. कार्यक्रमासाठी कार्यकर्ते आणि नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. सभास्थळावर पाय ठेवायलाही जागा नव्हती. ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण आणि जल्लोषमय वातावरणात अतुल मालक पवार यांचे स्वागत करण्यात आले. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला खांद्यावर उचलत उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला. हा केवळ औपचारिक सत्कार नव्हता, तर जनतेच्या विश्वासाचा आणि वाढत्या जनाधाराचा भव्य उत्सव होता. गावातील तरुणाई, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांची मोठी उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. मालक पुढे चला, अशा घोषणांनी परिसर भारावून गेला. सत्कार स्वीकारताना अतुल मालक पवार यांनी उपस्थितांचे आभार मानत विकासकामांना आणखी वेग देण्याचा निर्धार व्यक्त केला. तर श्रीकांत दादा देशमुख यांनी आपल्या भाषणात पवार यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत त्यांना भविष्यातील सक्षम नेतृत्व म्हणून गौरविले. एकूणच हा सत्कार सोहळा राजकीय शक्ती प्रदर्शनाचे प्रतीक ठरला असून परिसरात त्याची जोरदार चर्चा रंगली आहे. माननीय अतुल मालक पवार यांच्या गाड्यांचा तताफा जवळा गावात दाखल होताच संपूर्ण परिसर दणाणून गेला. रस्ते झाले लाल पिवळे झेंड्यांनी रंगलेले, ढोल ताशांचा कडकडाट, घोषणांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड जल्लोष. मालक पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, या घोषणांनी जवळा गाव अक्षरशः हादरून गेले. गावाच्या प्रवेशद्वारापासूनच शेकडो गाड्यांचा तताफा, हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि नागरिकांची तुफान गर्दी. हा केवळ दौरा नव्हता, हा होता जनाधाराचा एल्गार. महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती, तरुणाईचा प्रचंड उत्साह आणि ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद. जवळा गावाने आज स्पष्ट संदेश दिला, नेतृत्व दमदार असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो. राजकीय वर्तुळात एकच चर्चा, जवळा गटात वातावरण बदलतंय आणि मालकांची लाट वेग घेत आहे.
माननीय अतुल मालक पवार यांच्या जाहीर सत्कार सोहळ्याने संपूर्ण परिसर अक्षरशः दणाणून गेला. गावातील रस्ते, चौक, गल्लीबोळ सर्वत्र एकच जल्लोष, एकच नाद, मालक मालक. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांच्या हस्ते अतुल मालक पवार यांचा भव्य आणि दणदणीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमापूर्वी निघालेल्या मिरवणुकीने गावात अभूतपूर्व वातावरण निर्माण केले. ढोल ताशांचा कडकडाट, बँजोच्या तालावर थिरकणारे कार्यकर्ते, घोड्यांचे रिंगण, फटाक्यांची आतषबाजी, प्रत्येक क्षणी उत्साह शिगेला पोहोचला होता. कार्यक्रमस्थळी नागरिकांची अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. युवकांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. काही ठिकाणी गर्दी इतकी वाढली की आयोजकांनाही व्यवस्थापनासाठी धावपळ करावी लागली. हा केवळ सत्कार नव्हता, हा जनाधाराचा एल्गार होता. आपल्या भाषणात अतुल मालक पवार यांनी ठाम शब्दांत सांगितले की ही ताकद माझी नाही, ही ताकद जनतेच्या विश्वासाची आहे. विकासाच्या लढ्यात आपण कोणत्याही दबावाला चुकणार नाही. त्यांच्या या वक्तव्याला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. माननीय श्रीकांतदादा देशमुख यांनीही आपल्या भाषणात अतुल पवार यांच्या नेतृत्वाची जोरदार प्रशंसा केली. जवळा गटाला सक्षम, दमदार आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळालं आहे, असे स्पष्ट शब्दांत सांगत त्यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टोला लगावला. गावात उशिरापर्यंत कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू होता. सोशल मीडियावर कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत होते. राजकीय वर्तुळात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली असून हा सत्कार सोहळा आगामी राजकीय समीकरणांना दिशा देणारा ठरेल, अशी चर्चा सुरू आहे. जवळा गावाने आज दाखवून दिले, नेतृत्वावर विश्वास असेल तर जनसागर स्वतःहून रस्त्यावर उतरतो.